ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
विधानसभेपूर्वी राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी महिलांनी अर्ज केले. त्यातील दोन कोटींहून अधिक महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देखील मिळाला. आता नूतन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा दोन हजार शंभर रुपये देणार आहे. तत्पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक निकषांची आता पडताळणी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर निकषांनुसार पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यावर एक एप्रिल पासून दरमहा दीड हजारांऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली. जुलै ते सप्टेंबर पर्यंत राज्यातील अडीच कोटींपर्यंत लाडक्या बहिणींचे अर्ज प्राप्त झाले. योजनेच्या लाभासाठी कुटुंबाकडे चार चाकी वाहन नसावे, वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांचे असावे, लाभार्थींच्या कुटुंबातील कोणी आयकर भरणारा नसावा, एका शासकीय योजनेचा तेवढ्याच रकमेचा लाभ घेणाऱ्या महिला अपात्र ठरत असतील असे निकष घालण्यात आले होते. मात्र या निकषांची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. त्यामुळे प्रत्येक अर्जदाराकडनं स्वयं घोषणापत्र घेतले आणि त्या सर्वच एकवीस ते पासष्ट वयोगटातील अर्जदार लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ दिला. त्यासाठी एका वर्षांसाठी पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली. अनेकांनी पात्र नसतानाही अर्ज केल्याची चर्चा आहे. त्यामुळे योजनांच्या निकषांची काटेकोर पडताळणी झाल्यास मोठ्या प्रमाणावर लाभार्थी कमी होऊ शकतात आणि तेवढ्याच निधीतून पात्र लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देणे शक्य होईल असे राज्य स्तरावरील अधिकाऱ्यांचं मत आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यावर योजनेच्या अधिक रकमेसाठी किती रक्कम तिजोरीतून आगाऊ जाऊ शकते, निकषांची पडताळणी झाल्यास किती लाभार्थी कमी होतील यावर अभ्यास होईल असेही विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. Shaukat Pathan, M H news चॅनलसाठी माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.